नमस्कार. सरळ आणि सोप्पी भगवद्गीता या सिरीजच्या 48व्या भागात आपल्या सर्वांचं स्वागत. ज्ञान विज्ञान योग म्हणजे गीतेतला 7वा अध्याय हा आपण समजून घ्यायचा प्रयत्न करत आहोत. भक्ती याबद्दल आपण भगवद्गीतेतून जाणून घेत आहोत. भक्ती म्हटलं की देव, ईश्वर या गोष्टींचा संवाद देखील होणार. ईश्वर म्हणजे नेमके कोण या प्रश्नाचं उत्तर शोधूया आजच्या या भागात. मत्तः परतरं नान्यत् किंचिदस्ति धनंजय मयि सर्वमिदं प्रोतं सूत्रे मणिगणा इव. या श्लोकातून Sri Krishna Arjun आला सांगतात की माझ्यापेक्षा उच्च काहीही नाही. धाग्यावर मणी बांधल्याप्रमाणे सर्व काही माझ्यामध्ये आहे. मागच्या भागात आपण आपले इंद्रिये, आपले मन आणि आपला अहंकार या तीन गोष्टी अवतीभोवती असलेल्या पंचमहाभूतांशी जोडलेल्या आहेत हे समजून घेतले. घडणाऱ्या गोष्टींमागची शक्ती म्हणजे परमात्मा आहे असे देखील जाणून घेतले. Sri Krishna Arjun आला सांगतात की त्यांनी स्वतःच संपूर्ण विश्वाचा उगम केला आहे आणि अंतही तेच करतील. हे ऐकल्यावर आपण थोडा विचार करायला लागतो. लाईफ किंवा जीवन याचा अर्थ नेमका काय आहे? आपल्यातील संवेदनशीलता हा आपल्या जीवनाचा एक मोठा भाग आहे. आपले शरीर या जीवन नसले तर ते नुसते एक प्रेत आहे, एखाद्या निर्जीव वस्तूसारखे. आपल्यातील भावना या प्रेतात जीवन आणतात. तसेच आयुष्य जगायचे म्हटले म्हणजे एक शरीर तर लागणार. आपले शरीर, आपला आत्मा, आपल्या भावना या सगळ्या गोष्टी जोडलेल्या आहेत. आता भक्ती याबद्दल बोलत आहोत म्हणजे ईश्वर म्हणजे नेमके काय असा प्रश्न देखील आपल्याला पडू शकतो. आणि या प्रश्नाचे उत्तर स्वतः श्रीकृष्णच देतील. श्वेताश्वतरोपनिषद यातील एका श्लोकात असे म्हटले आहे की देवाच्या बरोबरीचे काहीही नाही आणि त्याच्यापेक्षा श्रेष्ठ असे काही नाही. आपल्या Hindu धर्मात आपण असे मानतो की त्रिमूर्ती म्हणजे तीन असे देव आहेत जे निर्मिती, संरक्षण आणि नाश या कार्यांसाठी जबाबदार आहेत.
ब्रह्मदेव यांना आपण निर्माता असे मानतो. विष्णुदेव हे आपले संरक्षण करतात. तसेच शंकरदेव हे विनाशाचे स्वामी म्हणून ओळखले जातात. या तीन शक्ती म्हणजे ईश्वर. या शक्तीपेक्षा श्रेष्ठ या जगात काहीच नाही. एका माळेत अनेक प्रकाराची रत्ने आणि खडे असू शकतात, पण या सगळ्यांना एकत्र आणतो तो एक धागा, एक स्ट्रिंग. हा धागा नसला तर माळ तयार होणार नाही. ईश्वर हे या धागासारखे आहेत. आपल्या अवतीभोवतीच्या सगळ्या गोष्टींमध्ये ईश्वराचे अस्तित्व आहे. आपल्याला निसर्गातील काही गोष्टी सहज उपलब्ध आहेत, जसे की अग्नी. हीच आग अन्न तयार करण्यास उपयोगी येते. तसेच आग ही उबदार असते आणि वेळ आली तर हीच आग आपल्याला थंडीपासून वाचवू शकते. सूर्यात देखील आग, गरमी, उष्णता असते, पण सूर्याला काही हात लावता येत नाही. आपण लांबूनच सूर्यदेवतेची पूजा करतो, प्रार्थना म्हणतो. अग्नी आणि सूर्य या दोन्ही ईश्वराची निर्मिती आहेत. आग याला आपल्याला एक इझी ॲक्सेस आहे, पण सूर्याला नाही. उष्णता असलेल्या दोन गोष्टीतला फरक आणि या दोन गोष्टींचा आपण कसा उपयोग करू शकतो हे कळणे म्हणजेच ज्ञानाचे विज्ञानात रूपांतर होणे. Sri Krishna Arjun आला जे सांगतात त्यावरून आपण असे म्हणू शकतो की पूर्ण विश्व हे श्रीकृष्णांच्या ऐश्वर्याचा विस्तार आहे. पृथ्वीवर निर्जीव आणि सजीव दोघांच्याही मागे Sri Krishna ही शक्ती आहे. सर्व सजीव सृष्टीची प्राणशक्ती देखील श्रीकृष्णच आहेत. देवभक्ती आणि देवावरचा विश्वास हा एक वैयक्तिक प्रश्न आहे. यात आपल्याला जे वाटते ते आपण केले पाहिजे. कोणीही कोणाला बळजबरी एखादी गोष्ट करण्यास भाग पाडू नये. आजच्या या डायनॅमिक जगात भक्ती ह्याचा काही वेगळा पण अर्थ होऊ शकतो का? ह्या प्रश्नाचं उत्तर शोधूया येत्या काही भागात. धन्यवाद.